व्हायचंय.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करून घोषणा द्यायच्या आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सन्मान्य व्यासपीठाला सुद्धा विनंती आहे, सन्मान्य कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे. बोला भारत माता की. विद्यार्थ्यांचा आवाज कमी आहे, छप्पर उडाला पाहिजे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बंध मैत्रीचे या ग्रुपचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की शाळेबद्दलची बांधिलकी, समाजाबद्दलची बांधिलकी साधारणतः कित्येक वर्षापासून ते जपतायत. त्याच्यामुळे सर्वांना मी एकदा विनंती करेन, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. अतिशय वेगवेगळे उपक्रम बऱ्याच वर्षापासून तुम्ही सामाजिक बांधिलकीने करताय. ज्या शाळेमध्ये शिकलेलो आहोत त्या शाळेचं सुद्धा देणं लागतं, ह्या भावनेने तुम्ही या शाळेमध्ये सुद्धा उपक्रम राबवतायत आणि अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम, समाजोपयोगी उपक्रम हे तुम्ही राबवण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे बंध मैत्रीचे या ग्रुपचे सर्व आताचे जे सगळे ज्येष्ठ सदस्य झालेले आहेत, कारण 90-91ची 10वीची बॅच म्हणजे आम्हाला सिनियर आहेत तुम्ही, आणि तरीसुद्धा मैत्री काय असते, मैत्रीचं खूप चांगलं उदाहरण हे तुम्ही मूर्तिमंत उदाहरण या विद्यार्थ्यांना या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतात. खूप अभिमानास्पद आहे आणि शाळेमध्ये उपक्रम राबवणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हा वारसा आहे. ज्याप्रमाणे अनेक प्रकारचे वारसे असतात त्याप्रमाणे शाळेच्या अनेक बॅचेस निघतात आणि त्याच्यामध्ये शाळेबद्दलची आपुलकी राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्या पुढच्या पिढीला सुद्धा आपण दिली पाहिजे. या डोळसपणे काम करणाऱ्या सगळ्या उपक्रमांना, सातत्यपूर्ण जो उपक्रम असतात त्यांना निश्चितच समाज एक चांगलं वाखाणलं असं बोलत असतो. त्यामुळे मला वाटतं की तुमच्या बॅचचं खूप खूप अभिनंदन करेन की खूप कमी बॅच आहेत ज्या आपल्या शाळेसाठी, समाजासाठी असे काम करत असतात, परंतु हे एक चांगलं एक डोळस उदाहरण आहे असं मला वाटतं. कारण आता वृक्षारोपणबद्दल वेगळे सांगण्याची गरज नाही आहे, कारण वृक्षाचा फायदा आपल्याला काय आहे की आता ग्लोबल वॉर्मिंग जे होत आहे आणि या आत्ताच्याच उन्हाळ्यामध्ये आपण जे बघितलं की अतिशय कडक उन्हाळा आपण जाणवला आणि त्यामुळे आत्ताच्या युगामध्ये जे झाडं तोडली जात आहेत आणि बिल्डिंगचे नवीन नवीन वसाहती तयार होत आहेत, त्यामध्ये झाडांचं महत्त्व हे अधोरेखित करणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की वृक्षारोपण करणं ही काळाची गरज आहेच. आता प्रांत साहेबांनी सांगितलं की संत तुकारामांचा अभंगसुद्धा सांगितला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि त्या पद्धतीने आपण बघायचं गेलं की मनुष्य आणि वृक्ष हे तसे एकमेकांना पूरक आहेत. कारण आपण जो कार्बन डायऑक्साईड सोडतो ते झाडं घेतात आणि झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. त्याच्यामुळे आपण एकमेकांना पूरक आहोत आणि त्याच्यामुळे झाडांचा स्वभाव जो आहे तो स्वभावानुसार आपण वागण्याची गरज आहे. संत तुकारामांनंतर संत नामदेव महाराजांनी सुद्धा वृक्षांसाठी सांगितलेले की जैसे वृक्ष नाणे मान अपमान, जैसे वृक्ष नाणे मान अपमान, तैसे सज्जन वर्तता. झाडांना कोणताही मान अपमान नसतो. ज्याप्रमाणे सज्जनाला मान अपमान नसतो, तो काही मान अपमान मानत नाही, परंतु सगळ्यांची चांगला सदाचार करत असतो आणि त्या पद्धतीने आपण वागायचं असतं. आणि म्हणून हे जे संस्कार आपण पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न करतोय, जसे अनेक विविध प्रकारचे संस्कार असतात, बाल संस्कार असतील, इतर नीतिमत्तेचे संस्कार असतील, त्याचप्रमाणे सध्या काळाची गरज ही वृक्ष संस्कार देण्याची आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या उपक्रमामध्ये तुम्ही या सर्व विद्यार्थ्यांना जे सहभागी केलेलं आहे त्याचा खरोखरच एक फायदा होणार आहे, कारण त्यांना सुद्धा वृक्षारोपणाचे फायदे हे समजणार आहेत. बऱ्याच आताच काही ग्रामपंचायतीतर्फे सुद्धा मला बरेचसे प्रस्ताव असे आले आहेत, काही सूचना सुद्धा आल्या आहेत की त्या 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 ठिकाणी ते वृक्षारोपण करतायत आणि एक वर्षानंतर मला वाटतं परवाशी सुधीर आणि बाकी सगळे तुमचे सदस्य आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की एक वर्षानंतर जो झाड जगवेल त्यांना काहीतरी विशेष पारितोषिक तुमचा ग्रुप देणार आहे. देणार ना? मी डिक्लेअर करतोय बरं. त्याच पद्धतीने बऱ्याचशा ग्रामपंचायतीने सुद्धा असं ठरवलेलं आहे की वृक्षांचं संगोपन केल्यानंतर त्यांच्या घरपट्टीमध्ये काही अंशी त्यांना शिथिलता देण्यात येईल, काही अंशी त्यांना सवलत देण्यात येईल. खरं तर खूप चांगलं असं स्तुत्य असं एक उपक्रम हा राबवला जाणार आहे. त्यामुळे त्या त्या ग्रामपंचायतीसारखं जे उदाहरण बाकीच्यांनी सुद्धा घ्यावं असं मला वाटतं. श्रीकांतजींनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. बऱ्याच वर्षापासून आपल्याकडे डहाणू नाशिक रेल्वे हा प्रस्ताव प्रलंबित आहे. माननीय खासदार कैलासवासी वनगा साहेब असताना त्यांनी तो पाठपुरावा केला होता. ओमकार शर्मा साहेब यांनी सुद्धा त्याविषयी बऱ्याचशा पाठपुरावा केला होता. प्रॅक्टिकली आता पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर आमचं आता सेशन परत सुरू होणार आहे 22 तारखेपासून. रेल्वे मंत्रालयाशी चर्चा करून सविस्तर याच्या पुढे काय करता येईल, कारण डहाणू नाशिक हा प्रॅक्टिकली इकॉनॉमिकली फिजिबल नाही असं रेल्वे मंत्रालयाकडून कळालं आहे. परंतु तरीसुद्धा माझा मानस आहे की पालघरपासून जर त्याला मध्ये डायरेक्शन दिलं, पालघर मनोर विक्रमगड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे आणि एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथे रेल्वे ट्रॅक नाही आहे. आणि त्याच्यामुळे तो जर ट्रॅक जोडला गेला तर मला वाटतं खूप चांगला आणि इकॉनॉमिकल सुद्धा फायदेशीर होईल असं मला वाटतं. परंतु हे सुद्धा पत्रव्यवहार मी करेन निश्चितच. आता केंद्र सरकारचा मोठा प्रकल्प आपला पालघर जिल्ह्यात येतोय, वाढवण बंदराचा. साधारणतः 76,000 कोटींचा तो प्रस्तावित असं बंदर आहे आणि त्यामुळे त्याला सेपरेट रेल्वे असणार आहे, सेपरेट हायवे असणार आहे. परंतु त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की तिथे माझा पुढचा प्रयत्न असा असेल की तिथे कार्गो एअरपोर्ट किंवा डोमेस्टिक एअरपोर्ट हे पालघर जिल्ह्याला सुद्धा असले पाहिजे, जेणेकरून या दळणवळणाच्या सोयीमध्ये ते सुद्धा खूप मोठी उपयुक्तता सिद्ध करू शकेल. कारण रेल्वेचे वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागत आहेत. तिसरी, चौथी आणि पाचवी, सहावी लाईन सुद्धा आता रेल्वे ट्रॅकचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यातले जेवढे रेल्वे स्टेशन्स आहेत ते सुद्धा सुसज्ज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या अमृत भारतमध्ये पालघर स्टेशनचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यासोबत एक डेडिकेटेड DFCCचा प्रोजेक्ट आपला सुद्धा आता येतोय, तो सुद्धा बऱ्याच अंशी त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे डेडिकेट कॉरिडॉर सुद्धा आपल्या या पालघर जिल्ह्यातून जातो. त्यामुळे वरचेवर हा चांगल्या प्रकारचा विकास आपल्या भागात होणं शक्य होणार आहे. बरेचसे प्रश्न तुम्ही संस्थेत सुद्धा सांगितले आणि येणाऱ्या काळामध्ये संस्थेच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये पण ते आपण प्रश्न निकाल लावण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कारण मला आठवतंय की इथे ज्यावेळेस कैलासवासी विष्णू सवरा साहेब मंत्री झाले होते त्यांचा तुम्ही सत्कार इथेच या सभागृहात ठेवला होता. मी त्या कार्यक्रमाला योगायोगानं होतो आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे येण्यास संधी मिळाली. त्याच्यामुळे हवी पटेल आणि बघा सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच हे विद्यालय आणि या विद्यालयाशी जोडलेले सगळे जे हितचिंतक आहेत त्यांच्या माध्यमातून इथे निश्चितच खूप वेगवेगळे उपक्रम, सामाजिक उपक्रम हे होत असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून हे सगळं इथे होत असतं आणि या उपक्रमांना मला सुद्धा संधी मिळत असते. त्याच्यामुळे मी सुद्धा खूप भाग्यवान समजतो. आज या उपक्रमाला मला बोलवलं आणि एक चांगला म्हणजे विद्यार्थ्यांना एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून बंध मैत्रीच्या ग्रुपच्या माध्यमातून होतोय. त्यामुळे बंध मैत्रीच्या ग्रुपला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा ग्रुप हा असाच चांगलं सामाजिक काम करत राहू. या उपक्रमात आम्हालाही सामाजिक होण्याची संधी या निमित्ताने तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.